राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Narendra Modi आज परभणी दौऱ्यावरती होते आणि परभणीमध्ये येऊन नरेंद्र मोदींनी महादेव जानकरांसाठी अशी काय बॅटिंग केली की ही परभणीची लोकसभा निवडणुकीची मॅच पूर्णपणे महादेव जानकरांच्या पारड्यात टाकून नरेंद्र modi हे निघून गेलेले आहेत. का बोलतोय मी असं, त्याच्या पाठीमागची काय कारण आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. छोटासा व्हिडिओ असेल, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, पहिला टप्पा हा पार पडलेला आहे विदर्भातला. काल 19 तारखेला मतदान झालं, आज 20 तारीख आहे. पहिला टप्पा पार पडल्या पडल्या नरेंद्र मोदींची महादेव जानकरांसाठी सभा होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे परभणीकरांसाठी आणि स्वतः महादेव जानकरांसाठी. म्हणजे ही सगळी ताकद आली कुठून माहिती आहे का? 2014 आणि 2019च्या 2014च्या वेळेला जे सुप्रिया सुळेंच्या विरोधात ते बारामतीमधून लढले आणि 4,50,000च्या आसपास मतं त्यांनी मिळवली. भले त्यांचा 70-80 हजार मतांनी पराभव झाला असेल, परंतु त्या गोष्टीची दखल ही केंद्रात देखील घेतली गेली आणि आज पंतप्रधानांना महादेव जानकरांच्या प्रचारासाठी परभणीसारख्या एका मतदारसंघामध्ये यावं लागतं. हा खरा महादेव जानकरांचा विजय आहे. मित्रांनो, महादेव जानकर यांना बंडू जाधव म्हणजे जे परभणीचे शिवसेनेचे उमेदवार आहेत उद्धव ठाकरे गटाचे, यांच्याकडून पाठीमागे एकदा बोललं होतं की सातारा जिल्ह्यातून आलेला आहे हा, बाहेरचा माणूस आहे, काय करणार आहे, आपण बाहेरच्या माणसाला मतदान कसं करू शकतो, जो स्वतःच्या आईबापाला वेळ नाही देऊ शकत तो तुम्हाला काय वेळ देऊ शकतो. अशा बऱ्याचशा गोष्टी महादेव जानकरांबद्दल ते बोलले गेले होते पाठीमागच्या वेळेला. परंतु त्या माणसानी, म्हणजे महादेव जानकर साहेबांबद्दल बोलतोय मी, आईबापांकडे लक्ष द्यायचं तर विषयच नाहीये, स्वतःच्या कुटुंबाकडे देखील ते लक्ष द्यायला त्यांना वेळ नाहीये, स्वतःचं त्यांनी लग्न देखील केलं नाहीये. एवढं समाजासाठी झटणारा व्यक्ती आहे म्हणून आज पंतप्रधान, देशाचा पंतप्रधान देखील त्यांच्या प्रचारासाठी परभणीसारख्या एका सामान्य मतदारसंघामध्ये येतो आणि पूर्ण निवडणुकीची मॅच ही महादेव जानकर साहेबांच्या पारड्यामध्ये टाकून निघून जातो. आजच्या सभेला झालेली जी गर्दी होती ना, ते 4 जूनच्या निकालाची गर्दी होती. कारण ज्या म्हणजे जो काही प्रतिसाद मिळाला होता आजच्या सभेच्या वेळेला आणि ज्या उत्स्फूर्तेने जी लोकं आली होती तिथं, ते बघून 100% या वेळेला परभणीमध्ये सत्ता परिवर्तन होणार आहे आणि होऊ शकतं. कारण बघा कसं आहे माहिती आहे का, परभणी हा एक वेगळा मतदारसंघ आहे. आपण कितीही बोललो ना की परभणीमधला खासदार आमचा परभणीतला खासदार आहे, असं आहे तसं आहे, जर विकास केला असेल तर ठीक आहे, विकास नसेल केला तर काही कामाचा नाही. आज परभणीमध्ये आज काय विकासाची परिस्थिती आहे किंवा स्थिती आहे हे परभणीकरांना चांगलं माहिती आहे.
म्हणजे भले म्हणतात जगात जर्मनी आणि भारतात परभणी, सगळे जुगाड वगैरे सगळे परभणीमध्ये निघतात, परंतु विकास जो काही डेव्हलपमेंट, मी स्वतः परभणीला जाऊन आलेलो एकदा, त्यामुळं परभणीमध्ये जो काही विकास झालेला आहे तो काही तेवढा पूरक नाही आहे त्या परभणीच्यासाठी. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर महादेव जानकर हे खासदार होणार असतील तिथून, तर नरेंद्र modi यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा सरकार बनतंच आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं, आपले सर्वे तसे सांगत आहेत. तर हे येणाऱ्या काळामध्ये स्वतः महादेव जानकरांच्या प्रचारासाठी नरेंद्र modi Parbhani या ठिकाणी आले होते, त्याच्यामुळे एक वेगळं वजन आणि वेगळी ओळख ही दिल्लीच्या ठिकाणी महादेव जानकर साहेबांची असणार आहे. आणि त्याच्यामुळे जर महादेव जानकर तिथून निवडून आले तर परभणीसाठी जो काही निधी मागतील तो त्यांना बिनधास्तपणे आणि कुठलीही अट शर्त न ठेवता परभणीच्या विकासासाठी 100% मिळू शकतो आणि विकासाचा मार्ग पूर्णपणे हा सुखकर होऊ शकतो असं आपण एकंदरीत म्हणू शकतो. कारण आजची जी गर्दी झाली होती ना, त्या गर्दीने पूर्ण माहोल बदलून टाकलेला आहे. आणि आतापर्यंत असं वाटत होतं की प्लस मायनस प्लस मायनस होईल, परंतु आता आजच्या गर्दीमुळे किंवा आजच्या पंतप्रधानांच्या सभेमुळं ही मॅच पूर्णपणे महादेव जानकरांच्या पारड्यामध्ये टाकलेली दिसते. तरी पण आपल्याला फायनल निकाल हा 4 जूनलाच कळेल. आपण सगळेजण 4 जूनच्या निकालाची वाट बघतोय. तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे? आजच्या सभेमुळं परभणी जिल्ह्यामध्ये काय फरक पडेल का, असं तुमचं मत आहे का? तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.